दसरा झाला, दिवाळी झाली, आता आली भाऊबीज आणि भाऊबीजीसाठी मला उद्या जायचं आहे माहेरी. माहेरी जाण्या अगोदरच आ- मी छान असं अंगण वगैरे धुवून घेतलं. जी काही झाडे आहेत ना कुंड्यांमध्ये, तर त्या झाडांना छान असं पाणी देऊन घेतलं. म्हणजे कसं दोन तीन दिवसासाठी आता माहेरी जायचं म्हटल्याच्या नंतर झाडांना पण पाणी पाहिजे. तर मग आज आहे ना या कामाचं नियोजन मी अगोदरच करून ठेवते. यामुळे काय होतं, आपली झाडी पण चांगली राहतात आणि पोर्च वगैरे धुवून घेतला की ज्या दिवशी मला उद्या निघायचं आहे ना, तर फक्त झाडून वगैरे मारून घेतलं तरी पण काम होऊन जातं. आणि अशा पद्धतीनं पोर्च वगैरे छान मी धुवून घेतला आणि इथे माझं उद्याचं काम कमी होणार आहे. आणि आज आहे ना पूर्णपणे असाच प्रयत्न आहे की जेवढं होता होईल काम माझं घरातलं कमी करता येईल ना, तर ते मी कमी करणार. आणि त्यानंतर आहे ना मग छान असा पोर्च वगैरे मी धुवून झाल्याच्यानंतर पटकन घरात आले. आणि दिवाळीमुळं आहे ना सात आठ दिवसापासून इतकं गोड खाण्यात जातंय की आज काही इच्छाच नव्हती की काही शंकरपाळे, करंजी खाण्याची, चिवडा वगैरे. तर मग आज आहे ना छान असं ड्रॅगन फ्रूट आणलेले होते यांनी, तर तेच सकाळी नाश्त्यामध्ये कट केलं. आणि मुलांना देखील आता गोड खायचा खूप कंटाळा आलेला आहे. मग ते पण असं माझ्यासोबत आहे ना ड्रॅगन फ्रूट खात होते. आणि कसं असतं ना, आता खूप दिवस झाले, सात आठ दिवस झाले सगळं गोड वगैरे खाण्यात जात आहे. म्हटलं आता आता बास करावात आणि आपलं आपलं रुटीनमध्ये पुन्हा यावात. म्हणजे कसं आपल्याही शरीराला चा हेल्दी खाणं खूप गरजेचं असतं. मग आज आहे ना नाश्त्यामध्ये छान असं ड्रॅगन फ्रूट मी कट केलं आणि पटकन घरं वगैरे छान झाडून घेतली आणि पुसून देखील घेतली. आता उद्या निघायच्या वेळेस मी काही घर वगैरे पुसणार नाही, फक्त बाहेरचं पण झाडून घेणार आणि घरातलं पण झाडून घेणार. जास्तीचं काम मी काही उद्या निघायच्या टायमीला काढणार नाही. आणि त्यानंतर आहे ना फास्टमध्ये मग आंघोळ्या वगैरे झालेल्या होत्या, तर कपडे वगैरे इथे छान धुवून घेतले आणि छान वाळत घातले. आणि तसं पाहायला गेलं ना तर वातावरण आमच्या इकडे आज खराब आहे, कारण खूप सगळं आभाळ आलेलं होतं सकाळी सकाळीच. तर मग कपडे वगैरे छान धुतल्याच्या नंतर ते वाळत घातले बाहेर. आणि पाहायला गेलं ना तर कपडे जरा जास्तच होते आज नेहमीपेक्षा. आणि काम वगैरे माझं सगळं दुपारी आवरून झालं आणि दुपारीच्या वेळेत वेळेत आहे ना मला आज पॅकेटमधले गुलाबजांबू बनवायचे होते, तर मग तेच मी बनवायला घेतले. पॅकेटमधलं जे प्रीमिक्स असतं तर ते छान असं बाहेर काढायचं आणि त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं पाणी घालून. आणि नंतर आहे ना त्याचे छान असे गोळे तयार केले आणि एका पॅकेटमध्ये माझे चाळीस गुलाबजांबू बनले होते. आणि त्यानंतर आहे ना हे छान तळून घेतले आणि तळून घेतल्याच्या नंतर पाकामध्ये छान सोडून दिले. आणि त्यानंतर आहे ना मला लगेच चिवडा देखील बनवायला घ्यायचा होता, कारण चिवडा संपलेला होता. त्यामुळे आहे ना म्हटलं आज जरासा चिवडा बनवून घ्यावात. आणि नंतर विचार केला का आता जितके काही पोहे राहिलेत ना तर त्याचा सगळा चिवडा मी आज बनवून घेते.
आणि त्यानंतर आहे ना मात्र हे पण आज अ, ड्युटीवरून जरा लवकरच घरी आले होते. माझी सगळी चिवड्याची तयारी करून झाली होती, पण अ, यांना असं वाटलं की चला बाबा आपण पण आता काहीतरी करावात. तर अ, त्यांना देखील असं आपण किचनमध्ये काहीतरी नवीन करायला लागलो ना, तर अ, लेकरांना आणि घरातल्या प्रत्येक सदस्यांना असं काहीतरी नवीन वाटतं आणि ते देखील आपल्याला आप हातभार लावायला येतात. तर अ, ते देखील इथे आले आणि त्यांच्या हाताने छान असं ते अ, खोबरं वगैरे भाजत होते आणि अशा पद्धतीनं आहे ना चिवडा व करण्याची पद्धत खरंच खूपच सोपी आहे. कारण अ, सगळं जे काही सामान अ, अगोदरच मी काढून ठेवलं होतं. अ, खोबरं, मनुके, बदाम, काजू, परत लसूणची पेस्ट वगैरे यांनी फट फक्त त्या चिवड्याला जरासा तडका देऊन घेतला आणि नंतर आहे ना छान असा इथे ति चिवडा बनला. आणि चिवड्यामध्ये लागणारं जे जे काही साहित्य आहे ना, तर अ, ते इथे मी अ, सगळं अगोदरच काढून ठेवलेलं होतं. तेल छान गरम अ, करण केलं आणि नंतर आहे ना या ज्या मक्याच्या लाह्या आहेत का, छान तेलामध्ये भाजून घेतल्या आणि आ- अगोदर तळलेल्या मक्याच्या लाह्या तर सगळ्या मुलांनीच खाल्ल्या, पण त्यानंतर आहे ना मात्र मग मी जास्त तळून घेतल्या आणि मग जी अ, फुटाण्याची डाळ वगैरे असती, अ, ड्रायफ्रूट वगैरे असतात आणि ते मग मी भाजून घेतले. आणि त्याच्यानंतर आहे ना भरपूर सगळा कढीपत्ता आणि आम्हाला सगळ्यांना चिवड्यामध्ये भरपूर सगळा कढीपत्ता खूपच आवडतो. अ, प्रत्येक घासामध्ये जरी एक कढीपत्ता आला ना, तर खरंच खूप चवीला छान लागतो. फक्त कढीपत्ता अ, छान असा कडक करायचा आणि त्या कढीपत्त्यामुळे आहे ना पोह्याला खरंच खूपच छान टेस्ट येते. आणि घरामध्ये कढीपत्ता सगळ्यांनाच आवडत असल्यामुळे आहे ना, तर अ, भरपूर सगळा कढीपत्ता मी इथे अ, तेलामध्ये तळून घेतला होता. त्यानंतर अशा पद्धतीने सगळा मसाला वगैरे तयार झाला आणि नंतर आहे ना यात चिवडा बनवायला घेतला. आता हा मसाला या पोह्यांना सगळा लावून घेणार आणि छान इथं माझा चिवडा तयार होणार. तर अ, चिवडा वगैरे बनवून झाला. किचन ओट्यावरती भरपूर पसारा पडलेला होता. तर नंतर मग आहे ना तो सगळा पसारा मी आवरून घेतला. यावेळेस सायंकाळ झालेली होती. मी लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाला देखील लागले आणि जेवणामध्ये आज वरण भात, भोपळ्याची भाजी आणि ज्वारीची भाकर होती. तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर करा. धन्यवाद.